श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर आज काय सकाळची टिफिन बनवायचं नव्हतं आपल्याला, म्हणलं आज स्वयंपाक लेट आहे. तर वाजले दहा आता. आता दुपारच्या जेवणाची तयारी आहे, नाश्ते वगैरे करून झालेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे बघा लकी कशी आपली बसलेले, दिवसभर बसायचंच काम आहे. इथे मशीन वगैरे लावलेले, बाकीचं काम सगळं आवरले. चला तर आता स्वयंपाकामध्ये बघू काय काय आहे. तर इथे गवारीची शेंग निवडून घेतलेले, गवारीची शेंग बनवायचे, पीठ मळून घेतलेलं आहे. आणि रात्री पावभाजी घे बनवलेले, त्याची भाजी थोडी राहिलेली आहे, ते आता नाश्त्यासाठी घ्यायची. इथे दूध साईडला तापायला ठेवलेलं आहे, तर ते आधी बनवत आहे चहा. आज ऊन पण नाही, आज ऊन पडलेलं आहे, जास्त पाऊस वगैरे काय नाही आहे. तर इथे आता काळी चाय बनवते, त्यामध्ये साखर टाकलेलं आहे, थोडंसं अद्रक टाकलेलं आहे आणि थोडीशी चायपत्ती टाकलेली आहे. काळी चाय मुलासाठी बनवते, त्याला सर्दी झाली तो बोला काळी चाय बनव, दुधाची नको. मग आता इथे चाय वगैरे बनवून झाली की लगेच आपल्याला गवारची शेंग चपाती बनवून घ्यायची. तर इथे लगेच लसूण वगैरे चेचून घेतला, सोलून चेचून घेतला, त्याच्यामध्ये गवारची शेंग टाकली. गवारची शेंग आधी भाजून घेतलेले आणि मला घाई असल्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ दाखवत नाही, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ दाखवते. बघा पूर्ण व्हिडिओ बघा सर्वांनी. इथे तुम्हाला भाजलेले दिसत नसेल पण शेंग भाजलेली आहे मी हलकीशी. तर त्याला चहा करून दिला. नंतर इथे मुलीसाठी माझ्यासाठी साईडला चहा करायला ठेवले दुधाची. मस्त लसूण वगैरे टाकून मग गवारची शेंग बनवत आहे. या पद्धतीने आपली साधी सोपी पद्धत आहे गवारची शेंग बनवायची. गवारची शेंग बनवायला टाकलेले आहे, शेंगदाण्याचा कूट मीठ वगैरे टाकून त्या साईडला झाकून ठेवलेले आहे. पाणी ओतलेले नाही, वाफेवरतीच भाजी मी बनवते. आणि इथे बघा चपात्या किती मस्त अशा टमटम फुगलेल्या आहेत. तुम्हाला जर चपातीची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, कशी बनवते चपाती मी तुम्हाला दाखवेन. मग मला कमेंट करून सांगा अशी जर चपाती तुम्हाला शिकायची असेल तर. इथे बघा भाजी वगैरे पण तयार आहे, चपात्या वगैरे तयार आहे. टिफिन दिला त्याचा मुलाचा, तो गेला कॉलेजला. रातचं दुपारचं आपलं जेवण आहे. रात्रीची पावभाजीची राहिलेली थोडीशी भाजी, चपाती आणि गवारची शेंग. साईडला भाजी मी कढईतून साईडला काढून घेतली, धुवायला टाकलेली आहे कढई. तर इथे बघा नंतर देवपूजा वगैरे सर्व करून झाली माझी. मस्तपैकी किती छान प्रसन्न वाटतंय. आणि इकडे कपडे वगैरे सुकाय टाकलेले आहेत. लकीचं पण काम आपलं झोपायचं, दिवसभर बसायचं, एवढंच काम असतं त्याला. मस्त असं त्यांनी पण टिक्का वगैरे लावलेला आहे, किती छान दिसतोय बघा त्याला टिक्का पण. लकी लकी बोलल्यावर हाताला चाटायला लागलाय. तर आता तो जागा सोडणार नाही, दिवसभर तिथेच बसणार आहे. तर भांडी वगैरे आता घासून घेतली, देवपूजा करून घेतली, नाश्ता केला आणि भांडी वगैरे आता घासून घेतली. बघा किचनमध्ये पण किती छान वाटतं, भांडी वगैरे घासून घेतली की मस्त प्रसन्न वाटतं. किचन जेवढं स्वच्छ असेल तेवढं छान वाटतं. बाहेरचं पण सगळं आवरलेलं आहे, झाडू वगैरे सर्व मारून. आणि आता इथं कपड्याच्या घड्या घालायच्या आहेत मला.
सुकलेले कपडे काढलेले ते कपड्याच्या घड्या घालते. आणि ते परत बघा लक्कीकडे कसा बसलाय लक्की. देवपूजा वगैरे झालेले, मग प्रसन्न वाटते. आणि ते मुलगी आलेली शाळेतून, ती बसली घड्या घालत कपड्याच्या. आणि आता म्हणलं चला तांदळाच्या भाकरीसाठी म्हणलं जरासं तांदूळ भिजत घालावे, भिजवून सुकायला टाकावे. मग तांदूळ वगैरे धुवून घेतले, एक किलोभरच तांदूळ घेतलेले आहेत. कधीतरी आपली तांदळाची भाकरी खावावी, मस्त लागते तांदळाची भाकरी पण. काय काय वे भाज्यांसोबत तांदळाची भाकरी खरंच मस्तच लागते. मला आमच्यात सर्वांना भाकरी आवडते तांदळाची, नाहीतर आम्ही नेहमी ज्वारीची बाजरीचीच भाकरी खातो. तर तांदूळ भिजत टाकून भिजवून सुकायला टाकलेले आहेत. आणि ते दोन ब्लाऊज आलेले आहेत, सेमच आहे आणि एकाच कस्टमरचे आहे, दोन ब्लाऊज शिवायचे आहेत. झालं तर आपलाच काम सर्व. तर व्हिडिओ आवडला तर सर्वांनी कमेंट करून सांगा, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल त्यांनी नवीन चॅनेलवरती जाऊन व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा. तर बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.